G9 Marathi, आवाज जनसामान्यांचा.
दौंड तालुक्यातील दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेच पाहिजेत आणि खडकी देऊळगाव राजे या गटात जो उमेदवार निवडून येईल आणि कार्यकर्ते, जनता आणि सर्व यातून ज्यांचे पारडे जड असेल अशा निवडून येणाऱ्या उमेदवारालाच उमेदवारी दिली जाणार आहे, असे स्पष्ट संकेत माजी आमदार रमेश थोरात यांनी दिले. ते आज राजेगाव येथे बोलत होते. तसेच खडकी देऊळगाव राजे गटातील संभाव्य उमेदवार वीर धवल जगदाळे म्हणाले की उद्याच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला मोठ्या फरकाने निवडून द्यावे. तसेच दौंड शुगर कारखाना हा दर जाहीर करत नसून डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करत आहे. त्यामुळे भविष्यात नक्कीच समाधानकारक अंतिम दर पाहिला जाईल. पहा माजी आमदार रमेश थोरात आणि वीर धवल जगदाळे काय म्हणाले.
धामधूम सुरू झाली.
हो.
काय परिस्थिती नेमकी, काय सांगा?
परिस्थिती अतिशय चांगली आहे. अजितदादांच्या नेतृत्वाखाली आता दौंड नगरपालिकेचा रिझल्ट कसा आला ते तुम्हाला माहीत आहे. म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये बारामती सोडलं तर सर्वाधिक मतांनी दौंडचे नगराध्यक्षा दुर्गादेवी हे निवडून आलेले आहेत. एवढं मताधिक्य कुठंच राहत नाहीये आणि कुठं नाहीच आहे. हे जिल्ह्यात आणि राज्यात तुम्ही जर आढावा घेतला तर खूप काही लोकांनी साथ दिलेली आहे अजितदादांच्या नेतृत्वाला आणि आम्ही सगळे कार्यकर्ते एकोप्याने काम करतोय. कुठेही आम्ही थोडीसुद्धा तडजोड आणि काहीसुद्धा एकमेकांबद्दल उनी दुनी कुणी करत नाहीये. सगळे एकमेकात फक्त कुणीतरी काहीतरी सांगत असतं आणि बोलत असतं, तर त्याचं आम्ही सगळ्या गोष्टी ऐकून घेत असतो.
दोन्ही राष्ट्रवादीची युती होणार आहे अशी चर्चा आहे तालुक्यामध्ये.
हो, राष्ट्रवादीची युती आता पिंपरी चिंचवड आणि पुण्यात झालेलीच आहे.
तालुक्यातली.
आणि तालुक्यात बी व्हायला काय अडचण नाहीये. आता तुम्हाला माहिती आहे की बुवा त्यांनी कुठल्याही परिस्थितीत युती करणं गरजेचंच आहे.
मग आप्पासाहेब पवार बी तालुका अध्यक्ष बी इच्छुक आहेत, इथं बाबा बी इच्छुक आहेत, मग यात मार्ग कसा निघणार?
याच्यामध्ये आम्ही व्यवस्थित सगळ्यांशी विचार विनिमय करून जनतेचा कौल घेऊन आम्ही उमेदवार उभे करू आणि निवडून येणारेच उमेदवार देणार आहोत.
जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी चालू आहे, काय सांगाल बाबा? तुम्ही बी गाठी भेटी घेण्यावर भर दिलाय तुमचा, आप्पासाहेब बी भर देत आहेत, काय कसं बघताय निवडणूक?
पुणे जिल्हा परिषदेची निवडणूक नुकतीच काल जाहीर झालेली आहे. गेल्या अनेक दिवसापासून ह्या निवडणुका होणार होणार म्हणून लोकांमध्ये एक संभ्रम होता. तो संभ्रम आता दूर झालेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्था ह्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचणाऱ्या संस्था असतात, त्याच्यामुळं सर्व लोकांना ह्या निवडणुका कधी होणार ह्याची उत्सुकता होती आणि आज अखेर शेवटी ह्या निवडणुका संपन्न होत आहे. 5 तारखेला मतदान आहे.
या परिसरातनं यापूर्वी मी नेतृत्व केलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं. मी सुद्धा एक इच्छुक या नवीन खडकी देऊळगाव राजे गटातनं आहे. बरीचशी गावं या ठिकाणी माझ्या संपर्कातले आहेत. जिल्हा परिषद झालं, दौंड शुगर साखर कारखाना झालं आणि विविध संस्थांच्या मार्फत आम्ही पार्टीच्या मार्फत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मार्फत संपर्कात आहोत. त्याच्यामुळं मला खात्री आहे, मी एक इच्छुक आहे, पक्षाकडे मागणी केलेली आहे, पक्ष देईल तो आदेश आम्ही त्या ठिकाणी पाळणार आहोत.
खडकी देऊळगाव राजे गटामध्ये तुमचं स्वतःचं गाव नाही अशी पण चर्चा आहे, त्याचा काय इफेक्ट होईल का?
गाव नाही असं नाही, जिल्हा परिषद म्हणजे जिल्हा परिषद सदस्य हा जिल्ह्याचा सदस्य असतो. आज परिस्थिती अशी आहे, आता गाव नाही म्हणण्यापेक्षा सातबारा कुठल्या गावचा आहे का असं आपण विचारतो. माझं जवळपास आपलं आलेगाव झालं, तुमचं मलठण झालं, या ठिकाणी पूर्वीचे क्षेत्र आहेत होते, वडगाव दरेकर, हे सर्व ठिकाणी क्षेत्र आहेत. मग आता समजा मी उद्या पुण्यात माझं घर आहे म्हणल्यावर मी असं म्हणणार का पुण्यात जायचं? तर गाव असा विषय नाहीये, काम करणार आहे.
गट बदललाय, गाव बदलल्यात, गट बदललाय, गाव बदलल्यात.
गाव म्हणजे फक्त दोनच गावं कमी झालेली आहेत, बाकीची सगळी गावं आहेत तशीच पूर्वीची गावं आहेत.
तालुक्यात एक चर्चा आहे, सारांश म्हणून प्रश्न विचारतो की तालुक्यात एक चर्चा आहे की विधानसभेला तुम्ही आमदारांना मदत केली होती आणि अशीच चुपी मदत आमदारांनी तुम्हाला इथं नगरपालिकेला केली, अशी एक चर्चा आहे, त्याच्यावर काय सांगाल?
अगदी. महायुती म्हणून आम्ही विधानसभेला त्या ठिकाणी काम केलं, महायुती त्या ठिकाणी विजयी झाली, आमचा धर्म आम्ही पाळला. आता राहतो विषय ह्याचा, तुमच्या नगरपालिकेचा आपण जो आता प्रश्न विचारला, नगरपालिकेमध्ये अगदी तालुक्याने नाही, शहरांनी नाही, जिल्ह्यांनी, अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे तिथं निवडणूक कशी झाली ती. आणि त्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून आम्ही त्या ठिकाणी लढवली आणि मोठ्या मताधिक्याने, असं कुणाच्या पाठिंब्याने सहजासहजी एवढ्या मतांनी काही निवडून येत नसतं, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून आम्हाला त्या ठिकाणी लोकांनी मतदान केलेले आहे. अजितदादा असतील, रमेश आप्पा असतील, हे चेहरे पाहून आणि ही जी निवडणूक झाली ही सर्वानुमते झालेली आहे, एकत्रित विजय आहे.
भीमा पाटसने कालच 200 रुपये 16 जानेवारीपासून येणाऱ्या गाळापास 200 रुपये जादाचा दर जाहीर केलाय. दौंड शुगर काय करणार आहे का?
ऊस कुठं राहिलाय? 16 जानेवारी नंतर येणारा आपल्या परिसरातला ऊसच राहिलेला नाही.
तर काय येईल तो?
त्याच्यामुळे दौंड शुगर आधी कधीच रेट डिक्लेअर करत नाही, पैसे जमा करतो आधी आणि मग त्या ठिकाणी आपण. पण एक गोष्ट सांगतो की येणाऱ्या काळात दौंड शुगर हा चांगला बाजारभाव देणार, एवढी मागतं अगदी गॅरंटीने सांगतो तुम्हाला.
खडकी देऊळगाव राजे गटामध्ये तुम्ही संभाव्य उमेदवार आहात, तुम्हाला तिकीट मिळेल नाही मिळेल भाग वेगळा, पण इथल्या मतदारांना काय आवाहन करा?
तिथल्या मतदारांना एवढंच मी आवाहन करेल की येणारा काळ जो आहे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार हे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. मी त्यांच्याबरोबर गेले अनेक वर्ष काम करतोय. या गटामध्ये पूर्वीची ही ज्या चार गावं जर नवीन सोडली तर पूर्वीची सगळी गावं जुनी आहेत. त्या ठिकाणचा विकास पहा आणि येणाऱ्या काळात आपल्याला या ठिकाणी सुद्धा ही मोठी गावं आहेत, खडकी असेल, राजेगाव, खानोटा, चिंचोली ही मोठी गावं आहेत. या गावांमध्ये सुद्धा विकास कामं करण्यावर आणि सर्वसामान्य लोकांपर्यंत जिल्हा परिषद पोचावी असा माझा प्रयत्न असेल. त्यासाठी लोकांनी येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून त्या ठिकाणी लोकांनी मदत करावी अशी माझी विनंती राहील.